नमस्कार मंडळी, कातरखटाव मैदानाचा गट क्रमांक अकरा सुटला. या गटामध्ये एक टॉपचा पायरा आपला पब्लिकने पळताना दिसतोय, कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि शिरसवडीची रायफल. मित्रांनो, या गटामध्ये जे तीन नंबर तासावरती गाडी दिसते त्या गाडीने मित्रांनो चांगली लढत दिली होती चिक्याला आणि रायफलला, परंतु मित्रांनो गाडी ती दुसऱ्या फाटीत गेली आणि मित्रांनो चिक्या आणि रायफल या गाडीने गट क्रमांक अकरामध्ये पब्लिकने गटपास केला आहे. गाडीवरती स्वतः आटील ड्रायव्हर होती. तुफान असं स्पीड लागलं आहे गाडीला, जबरदस्त आणि टॉप पळाली आहे गाडी. नक्कीच मित्रांनो ही गाडी सेमीला चांगल्या चांगल्या गाड्यांना टक्कर देईल. तसंच मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी bakasur आणि पंचमिंद केसरी सर्जा ही सुद्धा जोडी आपलं थोड्याच वेळात गट क्रमांक एकवीसमध्ये पळताना दिसेल. बुलढाणा एक्सप्रेस बाबे आणि मानगरकरांचं वादळ गट क्रमांक पाचमध्ये गटपास झाले आहेत. तसेच मित्रांनो महान भारत केसरी हारण्या आणि छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस एक्सप्रेस लखन गट क्रमांक एकमध्ये मित्रांनो ही गाडी गटपास झाली आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.